तर मित्रांनो, आता तुम्हाला आमचं बांधकाम कुठपर्यंत आलंय ती तुम्हाला दाखवतो.
चला.
हे आहे.
तर मित्रांनो, आपलं बांधकाम कुठपर्यंत आलंय? आज प्रगती आजारी पडली, त्यामुळे अजून इथंच आहेत. आज आल्यात गडी. आ झोप घरी आपली, आजारी पडली, काय गरज आहे का? आणि साफ पाय नाही पोट म्हणून स्प्राईट आणली आहे.
आणि स्वतःच प्यायला लागलेत, आणली ती.
<laughs> तर आज आपलं बांधकाम कुठपर्यंत आलंय? सगळं बांधकाम वगैरे सगळं झालंय. आता लेंटर ठोकायला चालू आहे. प्रॉपरली सगळ्या रूमा वगैरे दिसते त्या, कुठली बेडरूम आहे, कुठलं काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपलं कुठपर्यंत आलंय बांधकाम काय. काय लोकांना लय आवड आहे बरं का की आमचं घर होतंय काय, पण काय लोक वैतागली आणि फेसबुकला तर सगळ्यात जास्त वैतागली की सारखं फोटो टाकून टाकून बेजार केलंय. पण विषय कसा झालाय माहिती आहे का? फेसबुकनं फोटोला जर पैसे नसते का दिले तर लोकांना बेजारच केलं नसतं, फोटो सुद्धा टाकत नव्हतो. पण थोडंसं पेमेंट चालू केल्यामुळं फोटो टाकून टाकून बेजार. मला एकतर फोटोची आवड नाही. तुम्ही बघताय 99% लेकरांचे आणि प्रगतीचेच फोटो असतात, त्यामुळं लय बोर होत जाऊ नका. नाही जर आवडलं तर स्किप करत जावा. पण का जर लय वैतागली फोटोला. बघता का माझ्या म्हणजे अवतार बी कधी कधी नीट नसतोय. काय होतंय, दाढी तर सारखीच 8 दिवसालाच वाढती आणि त्यातली त्यात सगळी परीचे आणि तिच्या मम्मीचेच फोटो टाकतो मी जास्त. आणि तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे ही सगळ्या गोष्टी सिद्ध होतात. हा.
थोडं द्या.
काय?
थोडं द्या.
थोडं देऊ. आता स्प्राईट देतोय बघा, मज्जा बघा कशी घ्यायची, तोंड कशी वाकडी तिकडे होत्यात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बांधकामावर चालल्यावर बांधकाम दाखवतो. आता सगळ्या रूमा बिमा बेडरूम बेडरूम सगळं दिसतंय आहे ना?
कुठं नाही लागली.
कुणाची कोणती बेडरूम, परीचं म्हणजे हॉल बिल सगळं दिसतंय एकदम स्पष्टपैकी आता. हा ओके, देतो आता, मजा बघा.
काहीच नाही होत.
काहीच झालं नाही का? बरं बाबा, धर तुला. हा धर. प्यायचं का तुला? नको नको का? धरा. नाही नाही, दीदीला परीला दिले म्हणजे तुला बी देणार की. प्या प्या पिक प्या प्या. नक म्हणते, चिव नक म्हणते. ग्लासात द्यायच्या. हा धरा. हा पी ना, पिके ना का? अहो, कशी छत्री ओपन करून खेळायला लागले. नको का तुला? मग चला आता जेवू आपण. आता मस्त पैकी जेवतो. 1-1:30 वाजले, आता 2 वाजले, त्यांची सुट्टी झाली. तिथं सारखं थांबावं लागतंय. तिथं असं करायचं, तिथं कसं करायचं, म्हणजे आपले चेंजेस जास्त असल्यामुळे तिथं जास्त थांबावं लागतंय. जसं डोकंला म्हणजे जसं बांधकाम वरील तसं काय ना काय चेंजेस करतोय आपण, त्यामुळे तिथं कंटिन्यू थांबावं लागतं. आणि व्हिडिओ तर काय विचारूच नका, व्हिडिओ तर बनवायला वेळ भेटणार झाले, फक्त रील्स बनवतोय. आडवे व्हिडिओ आता तुम्हाला चांगले प्रॉपर म्हणलं तर मग सगळं झाल्यावरच, बांधकाम झाल्यावर बघायला मिळतील. तर चला जेवण करून घेतो, लय भूक लागली.
तर मित्रांनो, आज आमोशा आहे. लय उशिरा कळलं मला, लक्षातच नाही कामाच्या लोडनं. आणि आल्या आल्या कार्यक्रम करून घेतला. बघा बाबा, आपलं तिथं जेवायची जी बा आहे ना सावली हे ह्याची बाबळीची, तर तिथं काय झालं, फटा तोडा गेलो ह्यानी कोया हात्याने बॉम्बल जे सटकून गेला चार. कोण काय म्हणतात. तर चला, आज आमोशा आपण पूजा करूया चौकटीची किंवा इथं
आपलं नाही. आजपासून आकाड लागला, आकाड.
आकाड लागला. परी कुठे गेली? परीला बोलव की. बोलो बोलो. आणि बांधकाम कुठपर्यंत आलंय दाखवतो तुम्हाला. का आणलं का पाणी? अंगी कर परी, चल पूजा कर. तर मित्रांनो, आज आमोशा असल्यामुळं पूजा करायची आहे. करा बाळा. घर दावायचं का आपलं सगळं कुठपर्यंत आलंय ती? ओ येड, त्या हातानं खाती काय?
या उजव्या हाताने करायचं.
उजव्या हातानं.
चौकडास का? अरे बाळा, अशी.
हा, लावा हळदी कुंकू.
मम्मा, हळदी कुंकू कुठं आहे?
इकडं.
परे, पूजा तू करायची तर मम्मीला का दिली?
अहो, स्वस्तिक काढते मी.
स्वस्तिक काढते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बांधकाम कुठपर्यंत आलंय दाखवतो तुम्हाला. आता सगळ्या भीती वगैरे झाल्यात, लेंटल ठोकायला चालू आहे आज. तर आता आपण पूजा झाल्याच्या नंतर दाखवतोच. मित्रांनो, वारा असल्यामुळं काय उदबत्ती पेटाना, एकदम कोपऱ्यात नेलं मस्त पैकी आणि पेटवली. इथं हवेनं सगळ्या काड्या फेल झाल्या. धरा, चला घ्या, थोडं राहिले. हा पड पाय आता. तर फायनली पूजा झालेली आहे. तर आता दावायचं घर.
नारळ फोडा.
नारळ फोडायचं का? परेल नाही का फोडायचं?
फुटतं.
हा, फोड बाळा.
येत नसते तिला. हे राम.
फोडतंय. आपाट जेवती का नाही तू?
असं धरायचा पर्याय, दोन्ही हाताने धरायचं नाही.
हा, एका हातानं धर, जिकडून धरायचं तिकडून आपट फोड.
हा,
खाती का नाही काय? आपट.
मस्त आहे पुढे तिला.
थांब द्या, मलाच फोडावं लागेल.
फुटते बाबा.
तर परीला काय नारळ फुटा नाही, त्यामुळे आता मीच फोडतो.
हे फुटला.
असं उभाच फुटला मित्रांनो, हे बघा.
फोडा की अजून एकदा.
बाबा, मला पाणी प्यायचं.
उलटा नारळ धरू नका.
पाणी पाणी पाणी. आ कसं प्यायचं पाणी आता?
पाणी प्यायचं. ते बाटली दे.
थांब.
बाटली. तर मित्रांनो, आता तुम्हाला आमचं बांधकाम कुठपर्यंत आलंय ती तुम्हाला दाखवतो.
चला.
हे आहे मित्रांनो पोच.
हा.
आणि हे हॉल.
चलो इधर चल चिव्या.
आणि
यो, चल. चला.
आता हे काय आहे?
हा जिना.
हा जिना.
जिना आहे. सध्या ड्रॉइंग चालू आहे इथं.
इथं ती.
इकडे काय?
इथं किचन.
काय आहे?
किचन.
किचन.
आणि इथं खिडकी, इथं मी खिडकी.
हा, इथं काय?
इथं बेडरूम.
देवघर.
बेडरूम.
हा, ही आहे ड्रे बाल्कनी.
आणि हे
हा आहे फर्स्ट बेडरूम.
आरती. हा, आणि आता दुसरी बेडरूम.
आणि इकडं आहे टॉयलेट बाथरूम कॉमन.
हा.
आणि हे आहे दुसरी बेडरूम. आणि इकडं आहे टॉयलेट बाथरूम अटॅच.
हे आहे.
मला दोनच बोलले.
तर कसं वाटलं तुम्हाला आमचं घर नक्की कमेंट करून सांगा.
इथं <laughs>
कसं वाटतंय आमचं घर नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण झाल्यावर कसं दिसेल त्याचा व्हिडिओ बघा.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
असं करा दोघी जणी, कसं वाटतंय? चला, तर कसं वाटलं बांधकाम?
चलो.
इथपर्यंत आलेलं आहे. आज लेंटल ठोकला भरायचा, भरल्यानंतर वरचं. तर कमेंट करून नक्की सांगा आपलं बांधकाम कसं वाटलं काय. आणि बंगला झाल्याच्या नंतर तर लय भारी. आता काय सध्या धावतोय इथपर्यंत आलंय तिथपर्यंत आलंय, पण फायनली जी व्हिडिओ बघचाल तुम्ही खूप भारी वाटणार तुम्हाला बघायला. आणि आपलं इकडं बघा, लोक म्हणतात तुमच्या शेजाराला कोणी राहायला आहे का नाही, सगळं माळ रानाच दिसते. तर या आहे रस्ता आपला, 20 फुटी रस्ता आहे. एने प्लेट असल्यामुळे खूप मोठा रस्ता आहे. आणि तिकडं पण आहे ते लोक. ही आहे गणेश नगर, टेंभुर्णी शहरातलं चव्हाणवाडी रोडचं विठ्ठल नगर आहे बघा. विठ्ठल नगरच्या आतमध्येच आहे इकडं गणेश नगर. विठ्ठल नगर सगळ्यात मोठं इथं असल्यामुळं इथं गणेश नगरला काय जास्त किंमत नाही. ह्यात गणेश नगरमध्ये लय झाले एक 10-12 घरी येते ते, पण विठ्ठल नगर खूप मोठं आहे. तर चला, thank you so much. असे साथ राहू द्या, असं सपोर्ट राहू द्या. बाय.